Engineering आणि Chemical किंवा Pharma च्या विद्यार्थ्यांसाठी हे ओपन Secret सांगतोय. इम्पोर्ट एक्सपोर्ट असं ऐकलं की बाहेरचा माल देशात आणायचा आणि आपल्या देशातला माल दुसरीकडे पाठवायचा, एवढंच चित्र डोळ्यासमोर निर्माण होतं. पण या क्षेत्रात 6 अजून अपॉर्च्युनिटीज आहेत जिथे तुम्ही स्वतः मॅन्युफॅक्चरर किंवा सप्लायर असण्याची गरज नाही. त्या 6 संधी कुठल्या ते सांगतो. एक्सपोर्ट मार्केटिंग एजंट. तुमच्याकडे पैसे नाहीयेत, तुमच्याकडे स्वतःचा प्रोडक्ट नाहीये, मग असं प्रोडक्ट शोधा ज्याला इंटरनॅशनल मार्केटमध्ये प्रचंड मागणी आहे. आता हे प्रोडक्ट जो मॅन्युफॅक्चरर तयार करतो त्याच्यासोबत डील करा आणि मार्केटिंग एजंट म्हणून तुम्ही तो माल विका. दुसरा, सोर्सिंग एजंट. सोर्सिंग एजंट इम्पोर्टरसाठी मोलाची भूमिका बजावतात. युरोपियन कंट्री बाहेरच्या एक्सपोर्टरवर थेट विश्वास ठेवत नाहीत. अशा वेळी ते सोर्सिंग एजंट शोधतात. हे एजंट अशा मोठ्या इम्पोर्टर देशासाठी विश्वासातील एक्सपोर्टर शोधतात आणि त्यांच्यात व्यवहार घडवून आणतात. ऑनलाईन इम्पोर्ट किंवा एक्सपोर्ट, सोप्या भाषेत ई कॉमर्स. तुम्ही एका मॅन्युफॅक्चरर कडून लिमिटेड माल उचला आणि ऑनलाईन विका, प्रॉफिट कमवा, पुन्हा माल विकत घ्या, पुन्हा विका. नीट शांतपणे याचा अभ्यास केलात ना तर यात नक्कीच फायदा कमवू शकता. अजून 2 वेगळ्या संधी आहेत. मला DM करा, तुमची क्षमता ओळखून तुम्हाला याबद्दल मार्गदर्शन करेन.